सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात, ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक. अपघातात दोन जणांचा मृत्यू, दोघे गंभीर जखमी. अपघातात मायलेकींचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ. जालन्यातील अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात झालाय. ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामध्ये अंजना पुरुषोत्तम सापनर वय तीस वर्ष व अनुसया पुरुषोत्तम सापनर वय चौदा वर्ष, राहणार धानोरा, तालुका शेणगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलेकींची नावे आहेत. या अपघातामध्ये दोघे जण गंभीर जखमी आहेत, तर अपघातामध्ये जवळपास सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. तसेच बीडवरून जालन्याकडे येणारी ट्रॅव्हल आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झालाय. तसेच मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास हा अपघात झालाय, अशी माहिती जालना जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर राहुल राऊत यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोऱ्हाडे, ZEE India चोवीस तास, जालना.
सर, मला सांगा, रात्री ऍक्सिडेंट झाला तर नेमकं काय घटना घडली आणि कुठे घडली?
अ, काल रात्रीच्या अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, अ, सुखापुरी फाट्याजवळ अ, एक अ, टेम्पोचा अ, अ- अपघात झालेला आहे, जो की बीडवरून अ, भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. तर यामध्ये अ, सात अ, ते दोन लोकांचा मृत्यू आणि अ, पाच लोक हे अ, जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अ, अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अ, अशा दोघी जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमी?
अ, जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
अ, सर, हे अ, कुठल्या राहणारे होते, काही माहिती मिळाली?
हे अ, बीड अ, अ, बीड जिल्ह्यात केजवरून अ, निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी थोडं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
पीएम वगैरे इथे केलं आहे?
अ, हो, यातील अ, अनुसया पुरुषोत्तम सापनार अ, या मुलीचं अ, अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. पण रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण अ, ज- जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या अ, मातेचा अ, म- जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर राहुल राऊत, अ, वैद्यकीय अधिकारी गट, अ, जिल्हा रुग्णालय जालना.